नका बाबा व्हिडिओ कसे आहेत ते जाऊन चॅनलवर जाऊन पहा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल कसे आहेत व्हिडिओ. नाही अगोदर सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा चॅनलवर जाऊन, जुने नवीन लोक शॉर्ट व्हिडिओ पहा, लोकप्रिय व्हिडिओ पहा, नवीन अपलोड केलेले पहा.
शॉर्ट्स
तुम्हाला जर जुने बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर शुभमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
जुने बघा.
सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत मित्रांनो. तुमच्या एक सबस्क्राईब केल्याने खूप सपोर्ट मिळतो. लाईक पण करा, लाईकला का पैसे लागत नाहीत. वर तीन टिंब आहे, तर तीन तुमच्या जर लक्षात येत गेलं नसेल लाईकचं तर वर थ्री डॉट आहे, तर तीन टिंब, त्या तीन टिंबावर क्लिक करा, लाईकचं बटन दिसून जाईल, त्याच्यावर जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा. तुम्ही जर सपोर्ट केला तर इथून पुढे शुभम नवीन नवीन एकदम चांगले व्हिडिओ टाकत जा टाकण्याचा प्रयत्न कराल. कोण कोण आहे लाईव्हवर कमेंटमध्ये सांगा. आत्ता दोन शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत रील्स, ते पण पहा. फॅन बंद कर, फॅनच्या आवाजामुळे आवाज येत नसेल, खर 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 येते आवाज.
खरखर.
लाईव्हवर सर्वजणाचं स्वागत आहे, पण लाईव्हवर एकही नाही. आता सातशे जवळपास सबस्क्राईबर राहतात, सातशेपैकी दहा पाच तर लाईव्हला पाहिजेत. तुम्ही लाईव्हला येत राहिले कंटिन्यू तर लाईव्ह पण घेण्यात येईल. आणि सपोर्ट करा, सपोर्ट तुमचा महत्त्वाचा आहे. काही फरक पडत नाही एखादा दोन मिनिट जर व्हिडिओ वॉच केला, आणि व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ राहतोच किती दहा पंधरा सेकंदाचा, तर तुमच्या सपोर्टनं लवकरच त्याची I D पुढे जाईल आणि वॉच टाईम कंप्लीट होईल. लाईव्ह घेण्याचं कारण म्हणजे वॉच टाईमसाठी आहे मित्रांनो. आणि जास्तीत जास्त मोठे व्हिडिओ दोन मिनिटाच्या वर नसतात, दोन तीन मिनटं. जास्तीत मोठा आला तर व्हिडिओ येईल पाच मिनिटापर्यंत, पाच मिनिटाच्या वर तर व्हिडिओ मोठा पण येत नाही या चॅनलवर. लाईव्ह पण जास्त वेळ थांबते, ते कशासाठी तर वॉच टाईमसाठी. तुमचा सपोर्ट पाहिला तर लवकरच चॅनल मॉनिटाईज होईल. जवळपास दोन मिनिट झालं लाईव्ह बसलो तर आणखी कोणी लाईव्हवर आलं नाही. माहीत नाही का?
माईक घेत ना गेला.
सपोर्ट करा आणि दुसऱ्या चॅनलला जसं समोर नेता तसं या चॅनलला समोर न्या. कारण मी तर माझं तर चॅनल एक होतं प अगोदर आहे, आता आहे चॅनल सुरेश कदम पाटील नावानं. रिव्ह्यूज कंटेंटमुळं ते चॅनल आहे ते रिजेक्ट झालं.
रिजेक्ट झालं.
आता त्याला तीन महिन्याचा वेळ सांगितलेला आहे, जवळपास एक दीड महिना झाला चॅनलवर त्या व्हिडिओ नाही आणि काही नाही. त्याच्यामुळे हे यानं नवीन चॅनल काढलं, या चॅनलला तरी पुढे घेऊन जा. आणि याच्यात असं कंटेंट नाही की रिव्ह्यूज कंटेंट किंवा किंवा कॉपीराईट असं कोणता सॉन्ग वापरलेला नाही, काही नाही. सगळं यूट्यूबच्या सॉन्गवर शॉर्ट पण आहेत आणि रिअल आहे, कोणतं म्युझिक म्युझिक काही नाही या चॅनलला. लाईक करा, सपोर्ट करा.
संध्याकाळची लाईव्ह आठ वाजता घेत राहील आणि दिवसाची आज दिवसाची कधी येईल, दिवसाचा टाईम जसा वेळ भेटेल तसं लाईव्हवर येत राहील. रात्रीचं पण फिक्स टाईम राहील आठ वाजताचा. तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे. कोणीही यूट्यूबला पे जाऊ शकत नाही जर तुमचा सपोर्ट नसला तर. तुम्ही एक वेळेस जाऊन आय डीवर जा नवीन असाल तर आणि व्हिडिओ पहा, शॉर्ट व्हिडिओ पहा, लॉंग व्हिडिओ पहा, लाईव्ह व्हिडिओ पहा. जर व्हिडिओ पसंत आले तरच लाईक, कमेंट, शेअर करून चॅनलला सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे. बा किती वेळ झाला? जवळपास तीन ते चार मिनिट झालं लाईव्हला आणखी कोणी नाही.
चार.
तरी एकदा सेटिंगमध्ये पाहतो मी, थेट मेसेज दिसत आहेत का? चॅट फिल्टर, टॉप मेसेज समुदाय
त्याच्या बघतो मी येईल दिसते की नाही. थांब एक मिनिट.
सर्व टॉप मेसेज आलं, फक्त सर्व मेसेज करू त्याला. लाईव्ह चॅट सुरूच आहे, सुरू आहे, काही नाही.
तिथे कोणी काही जण दिसणार लाईव्हवर एक तिथे दिसायला, मग तिथे कसं काय दिसणार? मेसेज केल्यावर येईल का?
नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो आज ना, वेळ लागते.
हम्म. आता दिसायला.
शॉर्ट व्हिडिओला व्ह्यू आल्याशिवाय लाईव्हला मा व्ह्यूवर येत नाही, तर त्याच्यासाठी शॉर्ट शॉर्ट व्हायरल व्हावं लागतात. ते पाहायचंच आता शॉर्टला एका तासात व्ह्यू किती आले, अर्ध्या तासात किती आले.
दोन दोन मोबाईल घेऊन बसणार. घ्यायचे.
हे शॉर्ट व्हिडिओला व्हायरल व्हायला लागते तर ते कोणाचा आवाज आहे की म्हणलं बाहेरला
कोणाच्या का?
कोण बोलायला तरी बाहेर रस्त्यावर लोक.
नमस्कार मित्रांनो, काय चाललं?
मेहनत मेहनत केली तिथून गेली देऊन.
स्वागत आहे आपलं लाईव्ह वर. येत जा.
कोणीच नाही लाईव्हवर, सहा मिनिट राहिले.
काय म्हणलं तुला ते व्ह्यू किती आहेत तासात चोवीस घंट्यात अठ्ठेचाळीस, त्या नुसार लाईव्ह घ्यावं लागते. आणि रात्रीच्या वेळेस राहतात, यावेळेस कोणी राहणार लाईव्हला, यावेळेस लाईव्हच घ्यायची नसते, संध्याकाळचीच रात्रीला पाहिजे. चला मित्रांनो, जास्त वेळ नाही, दोन तीन मिनिट थांबतो. दहा मिनिटाचा लाईव्ह झाला की लगेच बंद कर, जास्त वेळ बसणार नाही.
आणि व्ह्यूज आले नसले तर काहीच
डिलीट करायला पडून त्याच्यावर व्ह्यू जाईल नाही.
डिलीट करून टाकू त्याला, व्ह्यूज आले नाही तर.
काय म्हणलं, हे ते डिलीट केलं की हे होते, चॅनलवर परिणाम होते, त्याच्यामुळे ते डिलीट करायचे नाही. लाईव्ह घ्यायचा प्रयत्न एकच टाइम दिला, संध्याकाळच्या आठ वाजता त्यावेळेस लाईव्ह घेतली होती. दिवसाला कामात असतात, व्ह्यू येतात. तर संध्याकाळचा कटाळा तुला आठ वाजता दहा वाजता बसायचं राहते. एकदा बसलं की एखादा तास तरी दिवसभर व्हिडिओ शॉर्ट अपलोड करायचे, सायंकाळचं बसायचं. झोप यायली म्हणून तुम्हाला झोप यायली. टायमिंगच त्या दिवशी आठ वाजता किती वेळ माणसं होती, आपण ठेवून दिलो, ठेवायचे नसते त्यावेळेस. चला तर बंद करतो, करू बंद.
हो.
याच्यामुळं तीनच लाईव्ह.